वाढत्या तापमानापासून गाडीचं संरक्षण व्हावे यासाठी आयुर्वेदिक डॉक्टरांनी चक्क गाडीला थापले गायीचं शेण गायीचं शेण आणि गोमूत्र यांच्यामध्ये आयुर्वेदिक घटक मानले जातात याचाच अभ्यास करून पंढरपूरच्या एका आयुर्वेदिक डॉक्टरांना चक्क गायीचं शेण आणि गोमूत्र आपल्या कारला थापलाय कारवाई कारवार गायीचं शेण आणि गोमूत्र लावल्यानं कारमधील तापमान कडक उन्हातही निम्म्यावर येते परिणामी कारमध्ये थंडावा जाणवतो या हेतूनं पंढरपूरच्या डॉक्टर रामहरी कदम या डॉक्टरांचा देशी मात्रा वैज्ञानिक सिद्धांतावरील जुगाड सध्या चर्चेत आहे संपूर्ण कारला शेणाचं आणि गोमूत्राचं लेपन केल्यानं कारचा लूक मध्येही चांगलाच फरक पडलाय नमस्कार मी डॉक्टर रामहरी कदम या देशी गाईचं शेण आणि देशी गाईचं गोमूत्र या दोन्हीचा एकत्रित वापर करून या गाडीला मी लेप दिलेला आहे मग हा का दिला तर एक शेण म्हणजे गाडीचं तापमान जे आहे ते पन्नास टक्क्यांना कमी होतं याच्यामध्ये गोष्ट रोज गाडी पुसावी लागत नाही आणि जर रोज जो कालावधी लागतोय मी साधारणत एक तास ते पाऊन तास तो ता फक्त ता पाच मिनटामध्ये माझा काचा पुसलं की काम होऊन जातं आणि दुसरी गोष्ट की देशी गाईचा गोबर आणि गोमूत्राला आपल्या आयुर्वेदामध्ये ऋषिनिक संज्ञा वापरले की गोबर वसते लक्ष्मी गोमूत्र संजीवनी मग गोबरला लक्ष्मीचं स्थान का दिलंय आणि गोमूत्राला संजीवनीचं का स्थान दिलंय याचा मी वैज्ञानिक अभ्यास केला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं त्या गोष्टी आणि मग मी माझ्या औषधांमध्ये किंवा शेतामध्ये आणि आपल्या आरोग्याबद्दल की ह्या आरो गोष्टी कशा फायदेशीर आहे हे माझ्या लक्षात आलं आणि हे लोकांसमोर मला आणण्यासाठी मी एक हा नवीन संकल्पना केलेल्या किती ना आता मोजायचं म्हणलं तर निम्म्यानं तरी कमी होतं हा गाडी एकदम थंड राहते पाहिले तुम्ही इथं इथं एकदम तापणार चटका बसतो इथं इथं तसा चटका अजिबात बसत नाही त्याच्यामुळे आतमध्ये पण थंडवा राहतो त्याच्यामध्ये लोकनायक न्यूज